नमस्कार. मानव आनंदापासून कसे व का दूर जात आहे हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. तर आता पुढील मुद्दा पाहूया आणि त्याचंसुद्धा विश्लेषण करूया. तर पुढील मुद्दा आहे विश्वासघात करणे, दुसऱ्यास विनाकारण त्रास देणे, दुसऱ्याचा अपमान करणे, उपहास करणे, अनादर करणे या दुसऱ्यास फसवणे. मानव आनंदापासून दूर जाण्याचं मुख्य कारण म्हणजे तो दुसऱ्याचा विश्वासघात करतो, स्वतःचाही हो दुसऱ्याचाही विश्वासघात करतो, दुसऱ्यास विनाकारण त्रास देतो, दुसऱ्याचा अपमान करतो, दुसऱ्याचा उपहास करतो, दुसऱ्याचा अनादर करतो, दुसऱ्यास फसवतो. या कारणामुळे तो आनंदापासून दूर जातो. म्हणून दुसऱ्यास फसवू नये, दुसऱ्यास लुबाडू नये, दुसऱ्याचा अनादर करू नये, दुसऱ्याचा उपहास करू नये, कोणाचा विश्वासघात करू नये. तुम्ही जसं चांगलं जीवन जगता तसं दुसऱ्यालाही जगू द्यावं. दुसऱ्यांचा आदर करावा, दुसऱ्याचा मान ठेवावा, दुसऱ्याचा सन्मान करावा, दुसऱ्याचं स्वागत करावं. दुसऱ्याच्या विश्वासाचा घात करू नये, कोणाचा उपहास करू नये, कोणाच्या परिस्थितीवर हसू नये. तरच जीवन सुंदर होईल आणि मानव आनंदापासून दूर जाणार नाही. परंतु मनुष्य दुसऱ्यांचा विश्वासघात करतो, एखाद्याचा अनादर करतो, एखाद्याचा उपहास करतो, दुसऱ्याच्या बिकट परिस्थितीवर हसतो, दुसऱ्याची थट्टा उडवतो, दुसऱ्याचा अपमान करतो, दुसऱ्याला विनाकारण त्रास देतो, त्याच्यावर दादागिरी करतो आणि याच कारणामुळे तो आनंदापासून दूर जातो. कारण दुसऱ्याला त्रास दिल्याबद्दल या दुसऱ्याला सतवल्याबद्दल या दुसऱ्याची फसवणूक केल्याबद्दल, दुसऱ्याचा विश्वासघात केल्याबद्दल, दुसऱ्याचा अनादर अपमान केल्याबद्दल त्याला फार मोठी शिक्षा भोगावी लागते. कारण जशास तसं होतच असतं. म्हणून आपण जे करतो त्याच्या विरुद्ध परिस्थिती आपल्याला येते. म्हणून कोणाला त्रास देऊ नये, कोणाचा अपमान करू नये, कोणाचा अनादर करू नये, कोणाचा उपहास करू नये, कोणाला कमी समजू नये या कोणाच्या बिकट परिस्थितीवर हसू नये, त्याची थट्टा उडू नये, विनाकारण दुसऱ्याला त्रास देऊ नये. मी मोठा, तो छोटा, माझ्याकडे खूप संपत्ती आहे, मला काय कमी आहे, मला कशाची कमी आहे, त्याचं काय, त्याच्याकडे काहीच नाही, तो माझ्यापेक्षा खूप छोटा आहे, त्याला काहीच नाही, त्याजवळ काहीच नाही, तो दारिद्र्यमय जीवन जगतो. असा दुसऱ्याचा उपहास करू नये, दुसऱ्याचा अपमान करू नये, दुसऱ्याला कमी समजू नये, कारण परिस्थिती उलट रूप घेत असते, वेगळी रूप घेत असते. म्हणून जो स्वतःला शहाणं समजतो, स्वतःलाच चांगलं म्हणतो, या जास्त अहंकार करतो, या दुसऱ्यावर दादागिरी करतो, दुसऱ्याला फसवतो, दुसऱ्याला लुबाडतो, दुसऱ्याचे पैसे बुडवतो, दुसऱ्याची थट्टा करतो, दुसऱ्याचा अनादर करतो, दुसऱ्याचा अपमान करतो, दुसऱ्याच्या बिकट परिस्थितीवर हसतो, दुसऱ्याचा विश्वासघात करतो, असा मनुष्य कधीही सुखी राहत नाही. त्याचं जीवन कधीही आनंदी होत नाही, तो समाधानी कधीही राहत नाही, त्याच्या चेहऱ्यावर कधीही आनंद झळकत नाही, तो आनंदापासून कोसो दूर असतो. म्हणून कोणाचाही उपहास करू नये, कोणाचे पैसे बुडू नये, कोणाचे अपमान करू नये, कोणाचा अनादर करू नये, कोणाची फसवणूक करू नये आणि कोणाचाही विश्वासघात करू नये. कारण विश्वासघात करणे म्हणजे आपलं जीवन धोक्यात टाकणे होय, आपलं जीवन नरकमय बनवणे होय. म्हणून कोणाचाही उपहास करू नये, कोणाला फसवू नये, कोणाला लुबाडू नये, कोणाला लुटू नये, कोणाच्या मेहनतीचे कष्टाचे पैसे बुडू नये. तर चांगलं जीवन जगावं. जो मनुष्य प्रामाणिकपणाने जीवन जगतो, कष्ट मेहनत करतो, जिद्द ठेवतो, चिकाटी ठेवतो, धाडस ठेवतो, दुसऱ्याचा आदर करतो, दुसऱ्याचा मान ठेवतो, सन्मान ठेवतो, दुसऱ्याचा विश्वासघात करत नाही, दुसऱ्याला सतावत नाही, आपल्याप्रमाणे दुसऱ्याला मानतो, दुसऱ्याला सहकार्य करतो, मदत करतो, माणुसकी ठेवतो, नम्रता ठेवतो, विनम्रता ठेवतो, दुसऱ्यांचा आदर करतो, असा माणूस आनंदापासून कधीच दूर जात नाही आणि तो कधीच दुःखी होत नाही, तर तो सतत नेहमी आनंदी असतो, समाधानी असतो, सुखी असतो आणि त्याला कोणती संकटं येत नाहीत, समस्या येत नाहीत, अडचणी येत नाहीत आणि त्याचं जीवन सुंदर होतं. म्हणून कोणाचाही उपहास करू नका, कोणाचा अनादर करू नका, कोणाचा अपमान करू नका, कोणाला सतू नका, कोणाची फसवणूक करू नका, लुबाडून करू नका, कोणाचे पैसे बुडू नका, कोणाच्या कष्टाचे मेहनतीचे पैसे बुडू नका. एखाद्याने तुम्हाला पैसे दिले असतील, या एखाद्याचे पैसे तुमच्याकडे असतील, त्याच्या कष्टाचे मेहनतीचे पैसे असतील, म्हणून त्याच्या कष्टाचे मेहनतीचे पैसे तुम्ही बुडू नका. म्हणून कोणतेही पैसे, शिक्षणाचे पैसे या ज्ञान घेतलेल्याचे पैसे या कोणतेही पैसे एखाद्याने तुम्हाला दिले असतील या त्याच्याकडे तुमचे पैसे असतील, का एखाद्याची उधारी काही असाना, त्याच्या मेहनतीचे, त्याच्या कष्टाचे पैसे बुडू नये, कारण त्याचे पैसे बुडविल्यामुळं तुमचं जीवन सुखी होत नाही, तुमचं जीवन आनंदी होत नाही. म्हणून कोणाचेही पैसे बुडू नये, कोणाचा विश्वासघात करू नये, कोणाला फसवू नये, कोणाला लुबाडू नये, कोणाचा अनादर करू नये, कोणाचा उपहास करू नये, कोणाचा अपमान करू नये. म्हणून माणसाने स्वतःही चांगलं जगावं, स्वतःवरही विश्वास ठेवावा, स्वतःही सुंदर राहावं, स्वतःवरही विश्वास ठेवावा, स्वतः आनंदी चांगलं राहावं व दुसऱ्यालाही चांगलं आनंदाने जगू द्यावं, राहू द्यावं. दुसऱ्याचा विश्वासघात करू नये, दुसऱ्याला फसवू नये, दुसऱ्याला लबाडू नये. कष्ट मेहनत करा, आनंदाने जीवन जगा. कष्ट मेहनत करा, जिद्द ठेवा, धाडस ठेवा, चिकाटी ठेवा, चांगली गुणवत्ता ठेवा, ध्येय ठेवा, ध्यास ठेवा, ज्ञान, बुद्धी, विचार यांचा योग्य वापर करा. मन सुंदर ठेवा, विचार चांगले ठेवा, तरच तुम्ही आनंदापासून दूर जाणार नाही आणि तुमचं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल. परंतु एखाद्याने तुमच्यावर जर विश्वास ठेवला असेल, तो तुम्हाला विश्वासपात्र मानत असेल, तुम्हाला विश्वासास लायक मानत असेल आणि तुमच्यावर विश्वास ठेवूनच एखादं काम त्याने केलं असेल, तर अशा माणसाचा तुम्ही विश्वासघात करू नका. अशा माणसाचा विश्वास तुम्ही तोडू नका, कारण यामुळे तो माणूस तुमच्यापासून दूर होतो. त्या माणसाच्या मनात तुमच्याविषयी वाईट भावना बनते, वाईट विचार बनतात. म्हणून दुसऱ्याविषयी वाईट विचार करू नका, दुसऱ्याचा विश्वासघात करू नका, दुसऱ्याच्या विश्वासाला पात्र ठरा, दुसऱ्याचं नुकसान करू नका, दुसऱ्याला धोका देऊ नका, कोणाचा अनादर करू नका, कोणाचा उपहास करू नका, कोणाला फसवू नका, लुबाडू नका, कोणाचे पैसे बुडवू नका. तर तुमचं जीवन सुंदर होईल, आनंदी होईल, रंगमय होईल आणि तुम्हाला आनंदापासून दूर जाण्याची गरज पडणार नाही आणि तुम्ही आनंदापासून दूर जाणार नाही. तुमच्या चेहऱ्यावर आनंद झळकल आणि तुम्ही मस्त आनंदाने समाधानी राहसाल. म्हणून मित्रांनो, कोणाचाही उपहास करू नये, कोणाचा अनादर करू नये, कारण आपल्याला अधिकारच नाही. कोणाचा अपमान करण्याचा अधिकार नाही, कोणाचा अनादर करण्याचा अधिकार नाही, कोणाला फसवण्याचा अधिकार नाही, कोणाला लुबाडण्याचा अधिकार नाही, कोणाचे पैसे बुडवण्याचा अधिकार नाही, कोणाला सतवण्याचा अधिकार नाही, कोणाचा त्रास देण्याचा अधिकार नाही, कोणाचा विश्वासघात करण्याचा सुद्धा आपल्याला अधिकार नाही. म्हणून माणुसकी ठेवावी, नम्रता ठेवावी, विनम्रता ठेवावी, कष्ट मेहनत ठेवावी, समाधान ठेवावं, चांगलं चांगलं जीवन जगावं. मनुष्य अहंकार आणि मोठेपणा धन दौलत याद्वारे तो स्वतःला खूप शहाणा समजतो, स्वतःला श्रेष्ठ समजतो आणि याचद्वारे तो दुसऱ्यावर दादागिरी करतो, दुसऱ्याला फसवतो, दुसऱ्याला लुबाडतो, दुसऱ्याच्या बिकट परिस्थितीवर हसतो. परंतु त्याने असं करू नये, कारण ज्याला अहंकार आहे त्याचं जीवन मातीत जातं, त्याचं जीवन सुखी होत नाही. अहंकारी माणसाचं जीवन कधीच सुखी होत नाही. जो दुसऱ्यावर हुकूमत गाजवतो त्याचं जीवन नरकमय बनतं. तो अहंकार करतो त्याचं जीवन नरकमय बनतं.